आमचा माननीय अजितदादा हे बाप माणूस होते, आमचा आधार होता आणि आम्ही आदल्या दिवशी त्यांच्याशी बोलतोय आणि दुसऱ्या दिवशी अपघातामध्ये किंवा विमानाचं विमान क्रॅश झालं म्हणून ते गेले. एकतर तीन चार दिवस आम्हाला काहीच सुधारलेलं नाही. मग हा अपघात जो काही विमान धडकलेला आहे आणि या विमान धडकलेल्यामध्ये माननीय अजितदादा गेलेले आहेत. आमचे काही प्रश्न आहेत, त्याच्यासाठी हे प्रश्न आमचेच नाही आहेत तर महाराष्ट्रातील प्रत्येक लोकांच्या मनातल्या या शंका आहेत. कारण का एखादा गुन्हा रोडवर झाला, कार अपघात झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा जे काही त्यांच्या घरातल्यांचे आजूबाजूंचे प्रश्न निर्माण होतात त्याचा पोलीस तपास होऊन त्यांच्या समोर ते आणलं जातं. आमचा माणूस, बाप माणूस गेला, आमचं दैवत गेलेलं आहे, ते कशामुळे गेलेलं आहे, कोणती सुरक्षा ती पाळली गेली नाही, कोणती अडचण आलेली आहे, हा सर्वस्वी अधिकार हा आमचा आहे, आमचा आमच्या कार्यकर्त्यांचा आहे. ते कुणाचे पती होते, ते कुणाचे वडील आहेत, ते कुणाचे काका आहेत, आम्हाला त्याच्याशी काहीही घेणं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, म्हणजे मी असेल, अमोल मिटकरी भाऊ असेल, बाबा पाटील असेल, वैशाली नागवडे असेल, जे काही राष्ट्रवादीतली काही लोक आहेत की या माननीय अजितदादांच्या गे ज्या पद्धतीने ते गेलेले आहेत त्याचे पुरावे समोर द्या ना, त्याची खरी परिस्थिती समोर द्या ना. असं समजू आम्ही चुकीचं ठरू, ठीक आहे, पण समोर तर द्या. आमचं मन, आमचं डोकं मान्य त्या करायला तयार नाहीये. महाराष्ट्रातल्या कुठल्याच व्यक्तीचं मन मानायला तयार नाहीये की अजितदादांचा असा ऍक्सिडेंट मध्ये मृत्यू होऊ शकतो. कारण का जे अजितदादा सुरक्षतेच्या बाबतीत, इतर बाबतीत प्रत्येक वेळी काळजी घेणारे, त्यांच्याकडनं ही चूक झाली कशी याचा जे माहिती करण्याचा अधिकार आम्हाला नाहीये, तो आम्हाला आहे. आणि आम्हाला कुणीही पक्षातले कुठल्याही नेत्यांची, कुठल्याही याची संमतीचा विषय इथे येतोच कुठे. आणि तुम्हाला चुकीची माहिती मिळाली, नाराजीचा सूर असण्याचा राष्ट्रवादीतल्या नेत्यांचा संबंध येतच नाही. जे आमचे नेते आहेत ते त्यांचे नेते आहेत, जे आमचं दैवत आहे ते त्यांचं दैवत आहे. मग जी परिस्थिती घटना घडलेली आहे की बाबा का लेट झाला, कशामुळे गेले, पायलट का बदलले गेले, सहा व्यक्तीच्या जागेवर पाच व्यक्ती कशा काय होत्या, हे कुणालाही पडणारे प्रश्न आहेत. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगते, जेव्हा एखादा मृतदेह आयडेंटिफाय करायचा असतो त्याला अनेक कायद्यानी प्रोसिजर आहे. आपण सर्वसामान्यांसाठी ती कायद्याची प्रोसिजर वापरतो. अहो हे तर माननीय अजितदादा आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रीय एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे कोणीतरी आम्हाला सांगितलंय, कोणीतरी आम्हाला मुखसंमती दिली, एवढे आम्ही ताणतामे आणि होकामासारखे कार्यकर्ते नाही आहोत. आम्ही अजितदादांच्या कामावर काम करणं, विश्वासावर, आधारावर काम करणारी ही कार्यकर्त्यांची पक्षातली फौज आहे. आज आमदारी अनेक सांगतायत, फक्त ठीक आहे, काही जण बोलायला, प्रत्येकाला बोलायला जमेल किंवा ते का बोलले नाही हा संशय आम्ही घेणार नाही.
नाही, पण हा प्रश्न सुद्धा आहे की तुम्ही मोजके
पण एक लक्षात घ्या, मी बोलले, मी शांत बसले तर मी अजूनही माझं मन तयार नाहीये की अजितदादा आपल्यामध्ये नाहीये.
हम्म.
तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही कार्यकर्ते अजूनही दादांना फोन करायला फोन उचलला जातो, बोलावं लागतं. आता त्यांना कुठे आम्ही फोन करणार आहोत, आम्हाला खरंच सुधरत नाहीये. परंतु चौथ्या पाचव्या दिवसानंतर आम्ही जे प्रश्न आम्हाला पडले ते आम्ही मीडियासमोर का मांडले की इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे.
हम्म.
त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय खरं काय खोटं येऊ दे ना. आता वरिष्ठ नेते का बोलत नाही, त्यांच्या मनात तर जाऊन आम्ही बघितलेलं नाहीये.
हम्म.
आम्हाला आतापर्यंत त्या या सगळ्या याच्यामध्ये बघा, अठ्ठावीस तारीख आज आहे, सोळावा दिवस.
हम्म.
मी रोज दिवस मीडियावर सांगतेय, रोज चौथ्या पाचव्या दिवशी आम्ही बोलायला लागलो, कारण का कुठेतरी आम्ही माणसांमध्ये आलो, आमच्या मेंदूनी विचार करायला सुरुवात केली, अरे दादांचा ऍक्सिडेंट असा कसा काय झाला, बरं तो विमान खाली कोणी उतरवायला लावलं होतं, मग ते ज्या विमानाला उतरायला लावलं होतं दादा बाय रोड येणार होते, तर दादा का प्लेनने आले?
हम्म. हम्म.
हे सगळ्या गोष्टीचा प्रश्नांचं काऊन आमच्या मनामध्ये होते.
हम्म.
म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं. तुम्हाला सांगते, अक्षरशः त्यावेळी मुख्यमंत्री सुद्धा भावूक झाले होते की आम्हाला माननीय अजितदादांची चौकशी करा, हे पत्र द्यायला लागतंय.
हम्म. हम्म.
हा आमचा काळा दिवस आहे हो, काळा दिवस आहे.
हम्म.
म्हणजे मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब पण भावनिक भावनिक झाले होते आणि ते आम्हाला म्हणले की याच्या सर्वोपरी ज्या काही चौकशा आहेत त्या निश्चित लावल्या जातील आणि याच्या मागचं सत्य हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर तुमच्या समोर ठेवण्यात येईल. हा एवढा आम्हाला मुख्यमंत्र्यांनी तिथे शब्द दिला. त्याच वेळी संध्याकाळी मला वाटतं आमदार रोहितदादा पवार यांची प्रेस झाली. एक लक्षात घ्या, ते वेगळ्या पक्षाचे आहेत, ते अजितदादांचे पुतणे आहेत, त्यांनी काय प्रेस घ्यावी काय नाही तो त्यांचा अधिकार आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
परंतु त्यांनी प्रेसमध्ये घेताना दोन मला विषय फक्त कसे पटले की बाबा तुम्हाला हृदयाचा त्रास आहे तर तुम्ही डोळ्याचा उपचार कसे घेऊ शकता, ते कसं लिगल भाषेत सांगते.
हम्म. हा. हम्म.
सीआयडी इकडे तपास आहे मान्य, मग सीआयडी ला जर विमानतळावर तपासाचा त्या कार्यक्षेत्राचा अधिकारच नाहीये तर ते पुढे तपासात जाऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
एक वकील म्हणून मला ती डोळ्यात म्हणजे तो क्लू मिळाला की दॅट हे बरोबर आहे, त्याच्यासाठी जी यंत्रणा पाहिजे त्या यंत्रणेकडनं तपास झाला.
हम्म.
कारण आज सोळावा दिवस आहे, अजूनही माननीय अजितदादांचे कोणतेच व्हिडिओज नाही, फोटोज नाही. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगते, कितीही बयान ते फोटो असू द्या, त्यांचेच नाही सर्वसामान्यांचे फोटो सुद्धा दाखवण्यात येतात.
हम्म.
हे तर उपमुख्यमंत्री आहे, यांच्यावर महाराष्ट्र आजही हळहळ करतोय. ज्यांनी ज्यांची चिता जळताना बघितली तरी लोकांना विश्वास नाहीये की ते माननीय अजितदादांचाच अंत्यविधी आपण केलेला आहे. हे तुम्ही लक्षात घ्या.
हं, हं.
आणि थांबण्याचं ही रुपाली पाटील ठोंबरे अजितदादांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आली होती. जर माझा बाप माणूसच नाही राहिला, मला नाही राजकारणामध्ये रस राहिलेला. ज्यांना राजकारण खेळायचंय, ज्यांना का त्यांनी खेळावं. मी अजितदादाची कार्यकर्ती बहीण म्हणून बोलत राहणार, बोलत होते आणि मला याच्यापासून बोलण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि मला तसंही मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगते, पक्षातनं कोणीही काहीच बोललेलं नाहीये.
हं.
ना कुठल्या पक्षाचा, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा नाराजीचा सूर आहे, ना कुठल्या पक्षाचा.
हं.
म्हणजे एकदम थेट तुम्हाला सांगते की आम्ही वहिनींची पण, वहिनी तर नाहीच आहेत अजून, म्हणजे आम्ही वहिनींचे उपकार म्हणतोय की झाशीच्या राणीसारखं त्यांनी जसं बाळ झाशीच्या राणीवर होतं तसं आमचे सारखे कार्यकर्ते पाठीला घेऊन माऊली लढतीये.
हं.
आमचा कोणताही संवाद या गोष्टीवर झालेला नाही.
हं.
आमचं डोक्याचं टाळ ठिकाणावर नाही, तर त्या माऊलीचं कसं असेल? त्यामुळे कोणीतरी दिली का संमती, काही नाही. नाही, जी कार्यकर्ता, जी वकील, जी लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे आमचं जे मेंदू आहे, जी सत्सद विवेक बुद्धी आहे, ज्या अजितदादाच्या मीठ आम्ही खाल्लेलं आहे, ते मिठाला जागण्याचं काम प्रामाणिकपणे मी असेल, अमोल भाऊ असेल, जे कोणी मागणी करतायत, महाराष्ट्रातील जनता आहे ती करत आहे.
हं, हं.
याच्यामध्ये कोणाचं कोणी सांगतंय, कोणी करतंय हा विषयच नाही.
हं.
रोहित पवारांनी काय बोलावं काय नाही तो त्यांचा अधिकार आहे.
हं, हं.
ते दादांचे पुतणे पण आहेत आणि एक आमदार, पक्षाचे आमदार सुद्धा आहेत, परंतु त्याच्यामुळे तो विषय येत नाही.
हं.
बघा, आम्ही पाचव्या चौथ्या पाचव्या दिवसापासून बोलतोय, रोहित पवार हे तेरावा झाल्यानंतर बोलतायत.
हं. हं.
आता आम्ही त्यांना प्रश्न विचारू विचारू का की बाबा तुम्ही तेरावा नंतर नाही बोलू शकत, आम्हाला नाही. जे जे अजितदादांच्या या घटनेच्या मागचं सत्य बाहेर काढण्यासाठी बोलतील ते आमच्यासाठी तो चांगलाच माणूस असणार आहे.
हं.
आम्हाला वैयक्तिक काहीच नाही की का त्यांनी घेऊ नये का का घ्यावी, हा आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. जसं आम्हाला त्यांचा बोलण्याचा अधिकार नाहीये, आम्ही आमच्या दायित्वातनं, आमच्या परिवारातनं, आमच्या दैवतासाठी, आमच्या बाप माणसासाठी हे प्रश्न आहेत आमचे की बाबा रात आदल्या दिवशीचं काय त्यांचं वेळापत्रक होतं, का त्यांनी रोडनी जाण्याच्या ऐवजी प्लेननी जाण्याचं ठरवलं, का प्लेन मधले दोन पायलट बदलले गेले, बरं दोन्ही एके वेळी कसे काय बदलले गेले. आता जे काही रोहित पवारांनी फार डीप इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे, आता त्यांना त्यांचं जास्त नॉलेज असल्यामुळे किंवा माहिती असल्यामुळे मे बी त्यांनी त्याच्यासाठी ते तेरा दिवस घेतले असेल. तर त्यांनी एका एका मिनिटाचा हे लावलेला आहे. आमच्या समोर आमच्या अजितदादाचं सत्य समोर आलं पाहिजे आणि ते पुराव्यानिशी जेव्हा समोर येईल तेव्हाच आम्ही तो अपघात समजू, नाही तर हा घातपातच आहे हे आम्ही आधीही म्हणत होतो, आत्ताही म्हणत आहे आणि पुढेही म्हणणार, जोपर्यंत आमच्या समोर पुरावे येणार नाहीत. आम्ही देवाच्या भरोश्यावर सोडायचं का?
हं, हं.
हा आमचा माणूस गेला, ठीक आहे, गेला तर गेला, भावपूर्वक श्रद्धांजली व्यक्त केली आणि आम्ही कामाला लागले.
हं.
नाही, आम्ही नाही होत त्यातले. अहो आमचं आम्हाला म्हणजे असं झालेलं आहे की आम्ही का जगतोय, आमचं मेलेलं शरीर घेऊन आम्ही राहतो, आम्हाला सुचत नाही की काय होत असलेलं आहे.
हं, हं.
आणि याच याच्या आधी जेव्हा दादा असायचे तर काही अशा घडामोडी असतात तरी आम्ही त्यांना फोन करायचो, बोलायचो, त्यांच्याबरोबर व्यक्त व्हायचो, ते आम्हाला मार्गदर्शन करायचे, ते आम्हाला सांगायचे.
हं. हं. हं.
आज तो माणूस नाही हो आमच्यामध्ये, आम्ही कसा म्हणाय मान्य करायचा की नाही हो ते असेच विमान क्रॅश मध्ये गेलेले आहेत.
हं. हं, हं.